स्वराज्याच्या पदरात असणाऱ्या साऱ्या किल्ल्यांना आणि लष्करी ठाण्यांना महाराजांनी जातीनं भेटी दिल्या. त्यांना पुन्हा पुन्हा बजावून सांगितलं होतं, माझ्या गड्यांनो, सांभाळा आऊसाहेबांना, या गडकोटांना, या स्वराज्याला. महाराजांची आग्र्याला निघण्याची सारी तयारी जय्यत झालेली होती. महाराजांनी जिजाऊ साहेबांचं दर्शन घेतलं, महाराष्ट्र कुलस्वामिनी तुळजा भवानीला दंडवत घातलं आणि
जय असुरमर्दिनी, जय वरदाई. पंत, निघण्याची सारी सिद्धता झाली?
होय महाराज, सारी तयारी आपल्या सांगण्याबर हुकूम झालेली आहे. कोणत्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही याची आम्ही स्वतः पाहणी केलेली आहे.
गड्यांनो, मिर्झा राजाच्या आक्रमणात सारं स्वराज्य झाकोळून गेलंय. मात्र आम्ही अजूनही धीर सोडलेला नाही. आम्ही आग्र्याला जातो आहोत ते राजकारणाचा नवा पट मांडण्यासाठी.
राज, माफी असावी, पण तुमच्या चेहऱ्यावर इतकी काळजी कधी पाहिली नव्हती बघा. ना खानाच्या भेटीला जाताना, ना मिर्झा राजांच्या छावणीत जाताना, पर आज म्हणजे.
खरं आहे कोयाजी, तुमच्यासारख्या रणचंडीच्या लेकरांनी रक्ताघामाचा अभिषेक करून मिळवलेले हे गडकिल्ले केवळ एका कागदावर दस्तखत करून मिर्झा राजांच्या छावणीत मोघलांच्या स्वाधीन करावे लागतात तेव्हा.
राज, स्वराज्याच्या रयतेची घरदारं वाचली पाहिजे म्हणून तुम्ही ह्यो निर्णय घेतला. फौज फाटा हाय म्हणून रणांगणात युद्ध मांडण्यापरास रयतेच्या डोईवर असणारं छप्पर जपणारा राजा असल्यावर कोण कशापायी तक्रार करेल?
वय राज, बैरोजी आक्षी खरं बोलतोया.
कोयाजी, आम्ही आग्र्यास जाणार औरंगजेब बादशहाच्या भेटीसाठी. आम्हाला चिंता आहे की या संधीचा फायदा घेऊन स्वराज्याचे वैरी फंद फितवा करू पाहतील, स्वराज्यात शिल्लक गडावर आपले झेंडे फडकवू पाहतील याची.
राज, तुम्ही बिनभोर जावा, आम्ही समधी हाय की इथं. वैरी येऊ द्या नाही तर गनीम येऊ द्या, साफ कापून काढतो बघा.
आपल्या हरेक गडावर दाना गोटा दारुगोळा बक्कळ हाय. राज, शान्या समजुतीची आणि सूर्यावानी लख इमानाची माणसं हाय ती गडागडावर.
राजे, स्वराज्याचे हे सारे दौलतबंकी आपल्या चालवीत तयार झालेले आहेत. आपला शब्द ते खाली पडून देणार नाही. आपली सारी माणसं चिरेबंदी शिस्तीची आहेत राजे.
वय राज, किल्ल्यावर माणसं कटून मेली तरी आपल्या किल्ल्याचा एक एक चिरा गनिमाशी झुंज मांडल, पण तुमच्या शब्दाला डाग नाही लागू द्यायचा.
सांभाळा, सारा भरोसा आई जगदंबेचा. आमच्या कोणत्याही हुकुमाची तजावजा होणार नाही याची काळजी घ्या. गनिम चालून आलाच तर आसमानीच्या बिजलीप्रमाणे त्याच्यावर तुटून पडा. हत्यारांची हौस पुरती फेडून घ्या, मात्र स्वतःला राखा, जीवाला राखा. पंत, हरेक गडकोटावर आमचा सक्त हुकूम तातडीनं जारी करा. सूर्य मावळताच किल्ल्याची दारं कड्या कुलप घालून बंद करीत जाणे. कोणत्याही कारणाखातर व कोणत्याही इसमास किल्ल्याचा दरवाजा एकदा बंद झाल्यानंतर पुन्हा उघडू नये. सूर्योदयाच्या इशारतीच्या तोफेसमयीच दरवाजा उघडावा. आणीबाणीचा प्रसंग आलाच रात्री अपरात्री वेळ पडल्यास मोरोपंत सरनोबत किंवा खुद्द आऊसाहेबांचा लेखी हुकूम असेल तरच गडाचा दरवाजा उघडावा. अन्यथा जातीने आम्ही जरी विनापरवाना आलो तरी गडाचे दरवाजे उघडू नये.
जशी आज्ञा स्वामी.
माझ्या जीवलगांनो, हे स्वराज्य आता तुमच्या ओंजळीत सोपवतोय. त्याला जपा, सांभाळा. बहुत काय सांगणे. येतो आम्ही. जय भवानी.